बंदूकधारी पोलिसांच्या सुरक्षेत उमेदवारी अर्ज दाखल करण्यासाठी जाणाऱ्या या आहेत उज्ज्वला थिटे. अजित पवार यांच्या राष्ट्रवादी काँग्रेस पक्षात असलेल्या उज्ज्वला थिटे यांना अर्ज भरताना बराच त्रास झालाय. भाजप नेते राजन पाटील यांच्याकडून अर्ज भरण्यासाठी जाताना रोखण्यात आल्याचा आरोप त्यांनी केला होता. त्यानंतर एखाद्या सिनेमातल्या सीनसारखं पोलीस बंदोबस्तात त्यांनी अर्ज दाखल केला होता. हा व्हिडिओ राज्यात तुफान व्हायरल झाला होता. पण आता याच्याही पुढे जाऊन एक मोठा ट्विस्ट अनगर नगरपंचायत निवडणुकीत आलेला आहे, कारण उज्ज्वला थिटेंचा अर्ज बाद झालेला आहे आणि एक तिसरा चेहरा हा अर्ज बाद ठरण्यासाठी कारण ठरलाय. हा ट्विस्ट काय, उज्ज्वला थिटे कशामुळे अडचणीत आल्यात, अर्ज बाद ठरण्यासाठी कोणती चूक महागात पडली, सगळ्या या व्हिडिओतून जाणून घेऊ. नमस्कार, मी सुधीर काकडे. फार इंटरेस्टिंग आणि तेवढीच गंभीर स्टोरी आहे, त्यासाठी तुम्ही हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. राज्यात येत्या 2 डिसेंबरला नगरपंचायत आणि नगर परिषदेच्या निवडणुका होणार आहेत. या निवडणुकांसाठी 17 तारीख ही अर्ज भरण्यासाठीची शेवटची तारीख होती. एकीकडे भाजपकडून इथं राजन पाटील यांच्या सून आणि अजिंक्य राणा पाटील यांची पत्नी प्राजक्ता राणा पाटील या उमेदवार आहेत, तर दुसरीकडे अजित पवार यांच्या राष्ट्रवादीच्या उज्ज्वला थिटे यांना ही निवडणूक लढवायची होती. अनगर नगरपंचायतीत राजन पाटील यांचं निर्विवाद वर्चस्व आहे. मागच्या 60 वर्षात इथं निवडणूक सुद्धा झालेली नाही, पण यंदा उज्ज्वला थिटे यांना अर्ज दाखल करायचा होता. पण अर्ज दाखल करण्यासाठी निघालेल्या उज्ज्वला थिटे यांचे रस्ते ट्रॅक्टर आडवे लावून अडवण्यात आले, त्यांचा पाठलाग केला गेला असा आरोप त्यांनी केलाय. आपल्यावर हल्ला होऊ शकतो असं म्हणत त्यांनी राजन पाटलांवर, त्यांच्या समर्थकांवर आरोपही केले होते. अखेर उज्ज्वला थिटे यांना पोलीस संरक्षण देण्यात आलं. तारीख ठरली, वेळ ठरली आणि सोमवारी म्हणजे 17 नोव्हेंबरला अगदी शेवटच्या दिवशी पहाटे 5 वाजता त्या नगरपंचायतीत दाखल झाल्या. शेवटच्या दिवशी पहाटे 5 वाजता त्या अर्ज दाखल करण्यासाठी पोहोचल्या. त्यांनी अखेर अर्ज दाखलही केला. महाराष्ट्रासारख्या राज्यात अर्ज भरण्यासाठी एखाद्या उमेदवाराला अशा अडचणी येऊ शकतात, असा दबाव त्याच्यावर टाकला जाऊ शकतो, यावर कदाचित तुमचा विश्वासही बसणार नाही. त्यानंतर पुढे 18 नोव्हेंबरला म्हणजेच आज या अर्जांची छाननी होणार होती. या छाननीवर सगळ्यांचं लक्ष होतं. दुपारी 3 पर्यंत छाननी सुरू होती. या दरम्यान उज्ज्वला थिटे यांचा अर्ज बाद करण्यात आल्याची माहिती समोर आली. निवडणूक अधिकाऱ्यांनी स्वतः अर्जात चुका असल्याचं कारण देत अर्ज बाद केल्याचं सांगितलं. काय चुका होत्या ते सुद्धा सांगितलंय. इथंच या प्रकरणातला खरा आणि सगळ्यात मोठा ट्विस्ट आला. अनगर निवडणुकीत प्राजक्ता पाटील आणि उज्ज्वला थिटे यांच्यावर सगळ्यांचं लक्ष होतं, पण ट्विस्ट आणला तिसऱ्या उमेदवारानं, कारण उज्ज्वला थिटे यांच्या अर्जावर तिसऱ्या उमेदवारानं आक्षेप घेतला होता आणि या तिसऱ्या उमेदवार म्हणजेच अपक्ष उमेदवार सरस्वती शिंदे. सरस्वती शिंदे यांनी उज्ज्वला थिटे यांच्या अर्जावर 5 आक्षेप घेतले होते. सूचकाची सही नव्हती, प्रभाग क्रमांक चुकीचा होता, मतदार यादीतला अनुक्रमांक चुकीचा होता, वयाचा पुरावा नव्हता आणि सूचकाचा अनुक्रमांक चुकीचा होता.
याच हरकतीनंतर अधिकाऱ्यांनी अर्जाची पडताळणी केली. त्यावेळी ujwala थिटेंचा प्रभाग क्रमांक 4 होता, त्यांनी 5 टाकलेला होता. मतदार यादीतला अनुक्रमांक 142 टाकलेला होता, पण तो खरा 217 नंबर होता. वय टाकलेला होता पण त्याचा पुरावा नव्हता. या सगळ्या किरकोळ हरकती आम्ही विचारात घेतल्या नाही असं निवडणूक आयोगाच्या अधिकाऱ्यांनी म्हटलंय. पण सूचकाची सही नव्हती ही बाब मोठी होती असं अधिकाऱ्यांनी सांगितलंय. महाराष्ट्र नगरपालिका निवडणूक अधिनियम 1966 आणि दुसरीकडे थेट नगराध्यक्ष पदासाठीच्या निवडणुकीसाठी असलेल्या अधिनियमात सूचकाची सही असणं बंधनकारक आहे. त्यामुळे ही सही नसल्यानं हा अर्ज अखेर बाद ठरल्याचं अधिकाऱ्यांनी सांगितलं.
जे महाराष्ट्र नगरपालिका निवडणूक अधिनियम 1966 आणि महाराष्ट्र नगरपंचायत नगराध्यक्ष पदासाठी थेट निवडणूक याचे जे अधिनियम आहेत याच्यानुसार सूचकची सही असणं बंधनकारक आहे. त्यामुळं ही जी हरकत होती ती ही मेजर हरकत होती. त्यानुसार ह्या हरकतीच्या अनुषंगाने आम्ही संक्षिप्त चौकशी केली आणि त्या संक्षिप्त चौकशीमध्ये सूचकची सही नसल्यामुळे त्यांचा जो अर्ज आहे तो आम्ही अवैध ठरवला.
यावर आता महाराष्ट्रभरातून वेगवेगळ्या संतप्त प्रतिक्रिया येत आहेत. ujwala thite यांचा अर्ज भरताना त्यांना आलेल्या अडचणींचा, त्या व्हिडिओचा जेवढा विषय झाला, जेवढी चर्चा झाली, त्याच्याही पेक्षा जास्त चर्चा ही आज त्यांचा अर्ज बाद ठरल्यावर होते. एकूणच आता अनगर नगरपंचायतीमध्ये अध्यक्षपदासाठी 2 उमेदवार आहेत. एक प्राजक्ता अजिंक्य राणा पाटील या भाजपकडून आहेत, तर सरस्वती शिंदे या अपक्ष उमेदवार आहेत. अनगरमध्ये एकूण 17 प्रभाग आहेत, तिथे 18 उमेदवार होते. 16 प्रभागात प्रत्येकी एक एक उमेदवार आहे, पण प्रभाग क्रमांक 5 मध्ये 2 उमेदवार होते. अर्जाची छाननी केल्यानंतर सगळे उमेदवार नगरसेवक पदासाठी पात्र असल्यास ठरले. त्यामुळे आता फक्त प्रभाग क्रमांक 5 मध्ये निवडणूक होईल असं सध्याचं चित्र आहे. कारण प्रभाग 5 मधल्या एका उमेदवाराने जर अर्ज मागे घेतला तर सगळ्या 17 जागांवरचे उमेदवार बिनविरोध निवडले जातील तशी घोषणा केली जाईल. आणि तसंच नगराध्यक्ष पदासाठी सुद्धा अपक्ष उमेदवारांनी जर अर्ज मागे घेतला तर प्राजक्ता पाटील या बिनविरोध नगराध्यक्ष म्हणून जाहीर करण्यात येईल. अनगरची विशेषता म्हणजे मागच्या 60 वर्षामध्ये इथे राजन पाटील त्यांच्या कुटुंबाचं वर्चस्व आहे. 60 वर्षात इथे निवडणुका सुद्धा झालेल्या नाही आहेत नगर परिषदेच्या. मात्र यंदा ujwala thite यांनी अर्ज भरल्यामुळे इथे निवडणूक होईल अशी शक्यता होती, पण ती निवडणूक सुद्धा आता कुठेतरी वेगळ्या वळणावर गेलेली आहे. कारण सरस्वती शिंदे या ज्या अपक्ष उमेदवार आहे या सुद्धा अर्ज मागे घेतील अशी शक्यता व्यक्त केली जाते. एकूण या सगळ्या राजकीय घडामोडींवर आणि ujwala thite यांचा अर्ज बाद होण्यावर तुम्हाला नेमकं काय वाटतंय ते तुम्ही कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा आणि अशाच सगळ्या निवडणुकांच्या अपडेटसाठी तुम्ही lokmat पाहत राहा.